गणपती येणार आहे. बघा, हे चाललंय. गणपती येण्यासाठी सजावट चालू आहे. का थकली का?
चहा पिता.
चहा पिते का?
चहा दिलाय का? आवरा चहा दिले मला.
बघा, आता आम्ही मस्तपैकी फुलं टाकल्यात, काम चालू आहे. उर्माला उर्मिलाबाईचा ही फुलं आणली सकाळी आम्ही परत. आता काय काय झालंय अद्याप कसला पत्ता नाही, काही नाही. आम्ही गणपती आणायला आलो.
केला होता हवा भरायला गेलो तो.
चला, आता आम्ही चाललो गणपती आणायला. बघा, नमस्कार करतो बाबू सगळ्यांना. गुंदोली गावात कारखाना आहे बघा. आम्ही इथे देव आणायला आलो. हे बघ, हे दोघं जण चालले आतमध्ये, गाडी फिरते मस्त. चला, आता आम्ही मस्तपैकी जातो गणपती आणायला. गणपती बाप्पा मोरया. बघा, आता आम्ही गणपती बाप्पा आणायला आलो. चला, आता गणपती घेतो आम्ही. हे मूर्तिकार आहेत. हे आमच्या गुंदोली गाव म्हणजे दापोरा गुंदोली एकच गाव झाले. बघा, आता आम्ही गणपती बाप्पा ठेवतो. बघा, हाय गाई, ठेवा वरते बघा सांभाळून. गणपती बाप्पा घेतलेला आहे. बघा, गणपती मागे शितावर बसलेला आहे मस्तपैकी. आमचा घर बघा, गणपती आलेला आहे बाप्पा आमचा. आता थाटामाटात उतरणार आहे. चला, आम्ही आणलेला आहे गणपती बाप्पा घरी. बघा, आता जयेश लावले गाई जावाची. बघ, बाबूने ग्रीशाला बावली प्रेझेंट आणली ना.
तो काय देत नाही.
अरे जयेश,
नका जाऊ, पहिले जाईल मग, पहिले जाईल.
अरे नको जाऊ.
जाईल नाही तेव्हा दे.
हा, नाही जाणार, ती राहणार आहे.
ही बाई उतरायला बाई. दे छोटीच्या हातात दे. गर्ल आहे का? दे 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 दे.
हा, व्हेरी गुड. याला बघ, याला कावला तो करतो.
लागला. या बा.
आता इथे शूज नाही काढणार मी.
बारा झाले सात वाजता कंप्लीट.
हां, कोण आहे?
पूजन आता बैठकीचं सगळं साहित्य, देव सामान
हां, बरोबर चालू आहे.
रचना करीत आहेत. पण महाराज रात्री बारा वाजता येता येता सात वाजलं.
सकाळी सकाळचे सात वाजले.
हो, या बरोबर नाही महाराजांचा.
दही आणला का?
हो तो बा पंचवाटी का
तो मग काढते. ते दोन वाट्या हे केल्या त्याच्यात काढ.
चला आता गणपती बाप्पा मोरया.
काय देऊ नाही गंधगुरी भावे नाही का?
चला आता आम्ही
हम्म. तो काढू का त्याच्यामध्ये?
तुम्हाला
सकाळी देऊ सांगा.
काय
हम्म. अजून काय देऊ? तुळशीची पानं देऊ?
थोडीशी पाच सहा पानं खाली.
चला आता किती पूजा करून आले महाराज तुम्ही?
चालले आपल्या दोन पूजा करून आल्या, आता तीन एक बाकी आहेत.
बस ना मग सुट
बस बस. नाही ना, मग लगेच सत्यनारायण नंतर.
मला वाटलं सुट्टी का?
नाही, सुट्टी कुठं, सुट्टी असं आवडलं.
सत्यनारायण सत्यनारायण कुठे आहे?
सत्यनारायण एक आमचे ज्ञानूचे पर्याचे घरी आणि एक एक दे आया केवनीला.
अच्छा अच्छा अच्छा, हा हा बरोबर, त्याचा आमंत्रण आले नानूच्या पोऱ्याला.
एक काय बोलते
हा, आमची पूजाची व्यवस्था चालू आहे मस्तपैकी. आमचा दीड दिवसाचा गणपती उद्या महाराज लवकरच या चार वाजता.
त्याला वेदाय मा वेद पुरुषाय मा इष्टदेवता भ्यान मा कुलदेवता भ्यान मा ग्रामदेवता भ्यान मा स्थानदेवता भ्यान मा सजितपुरायण मा उमा महेश्वराय मा माता पिता देवता भ्यान मा कलकाम देवता भ्यान विघ्न सुमुखाचैव कपिलगजक्रमदरवित्तैषु धूम्रकेतु भालचंद्रं गजानना द्वादशानि नमामि तथापि वारंभेच्यहं प्रविशा संग्रमा संकष्टं चैव शुकं धारं देव शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदने ध्यायत सर्वमंगलमंगले शिवे सर्वार्थके शरणे त्र्यंबकं गौरी नारायणी नमस्तुतं तेषा मंगलशस्यं भगवान मंगलं हरि तदैव लग्नं सुदिन तदैव ताराबलं चंद्रबलं समर्पयामि. कुंकुमच्चं दिवाळी खाली खाली दीपदेवताभ्यां हरिद्राणाचं कुंकुमच्चं गोलालच्चं समर्पयामि रच्चं समरक्षतार्थं समर्पयामि. मल्यादिनी सुगंधित मालत्यादिनी वै प्रभो मया तीनि पुष्पाणि गृहाणार्थं परमेश्वर भो दीप ब्रह्म सूत ज्योतिष आरोग्यदे पुत्रान्न सर्वपच्छामि दीपदेवताभ्यां सगंधाक्षतं पुष्पं समर दीपदेवताभ्यां नमः. दीपदेवताभ्यां सगंधाक्षतं पुष्पं समर्पयामि दीपदेवताभ्यां नमः. तथा कळशदेवताभ्यां नमः सगंधाक्षतं पुष्पं समर्पयामि. यो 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 कलशदेवताभ्यां नमः. कलश पाच ठिकाण कलशदेवताभ्यां नमः. कलशपूजनार्थं पूजनं करिष्यामि. हरिद्राणचं समर्पयामि. कुंकुमच्चं समर्पयामि. हळद कुंकू हळदी कुंकू नमः. हरिद्राणचं समर्पयामि. कुंकुमच्चं समर्पयामि. गुलालच्चं समर्पयामि. विरच्चं समर्पयामि. माल्यादिनी सुगंधिनी मालत्यादिनी वै प्रभो मया दीनि पुष्पाणि गृहाणं परमेश्वरं देवताभ्यां नमः। कलशदेवताभ्यां सकलं दाक्षितं पुष्पं समर्पयामि। कलशदेवताभ्यां नमः। कलशस्य पूर्णपत्नी कलसावर ते नारळ नारळ पाती तसं कलशां नमः सूर्यकोटि समाप्रभं निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वे कार्येषु सर्वताभ्यां नमः। कलशावयामि आवनार्दन पूजनार्दन पूजनं करिष्यामि। कलशदेवताभ्यां नमः। कलशदेवताभ्यां श्री माघी गणपती देवताभ्यां नमः। पूजनार्दन पूजन करणे कारणास्तम कलश पूजनार्थं पूजनं करिष्यामि। कलश हरिद्राणाचं कुंकुमाचं गुलालचं समर्पयामि। अक्षतम अक्षत समर्पयामि। कलशदेवताभ्यां नमः। कलश पूजनार्थं पूजनं करिष्यामि। पूर्णदेवता वरुणाय नमः। पश्चिमदेवता सामदेवता उत्तरार्थ वेदन अनन्य पूजन सूर्यादि नवग्रह यावतं पूजनार्थं करिष्यामि। यावत् पूजनं करिष्यामि तावत् सन्निधं भवा मल्यादीनि करिष्यामि। तथा काशी मथुरा माया कांची अवंतिका पुरी द्वारावती सप्तमोक्ष दायकं देवता सहितं कलश पूजनार्थं पूजनं करिष्यामि। कलश देवता भ्यान तीर्थान् अवयामि। आयान्ति उग्राणं कलशं देवता नंदिना तीर्थान् अवयामि। कलश देवता भ्यान नमः। कलशस्य देवता भ्यान ओम कलश पूजनार्थं पूजनं करिष्यामि। तावत् पंचायतन देवता पूजनं करिष्यामि। श्री विनायकं देवता भ्यान अवयामि। आवनार्थं पूजनार्थं पूजनं करिष्यामि। हरिद्रार्चं कुङ्कुम कुंकुमाचं गुलाचं समर्पयामि। भक्तांना उपवस्त्रार्थं समर्पयामि। ये मधुर नाही ये ये यज्ञपवितार्थं समर्पयामि। यज्ञपवितं समर्पयामि। यज्ञपवितं समर्प अनेक रत्न रत्नभूषितार्थं समर्प मण्याची कंठी असेल किंवा ही घालू मण्याची नसेल सुव कार्तिक महागणपती देवता भ्यान म्हणवा पूजनार्थं पूजनं करिष्यामि। नमः सूर्यकोटि समाप्रभं निर्विघ्नं कुरु मे देव सर्वे कार्येषु सर्वथा भ्यान श्री गणेशाय नमः। प्रार्थना महागणपती देवता भ्यान नमः। प्रार्थनं पुष्पं समर्पयामि। प्रार्थनार्थं पुष्पं समर्पयामि। मल्यादीनि सुगंधीनि मालत्यादीनि वै प्रभो मयादीनि पुष्पाणि गुराणं परमेश्वर तुला सोडून बेल दुर्वांकुरं समर्पयामि। भ्यान नमः। इत्यादि नवग्रह देवता सहितम आह्वयामि। हवनार्थं पूजनार्थं पूजनं करिष्यामि। नवग्रह देवता भ्यान पूजनं करि जपा कुसुम संकाश्यं काश्यपाय महादुती तमोरि सर्व पापघ्नं प्रेतस्वदिवाकरं दधिशङ्करा तुषारभ्यं संभवातं नमामि। शशिसोमशंभरमुख धारिणं धर्मगर्भभूषितं विद्युत्क्रांति समाप्रभा कुमारस्ति चंचन मंगलं परमात्मा त्रिमुलिकलिकाशीन रूपेण बुधं सौम्य सौम्य गुणरत्नं बुधं परमात्मा देवानां च ऋषीणां च गुरु कांचन अंजन बुद्धेतम त्रिलोक्यतम. हे गोंधळांदा एक चम्मच दे, दूध टाकायला चमचा नाही.
एक
भावार्थी ओवालू तुझ कर्पूर गौरा जय देव जय. कर्पूर गौरा भोला नैनी विशाल अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उधळण शितकंठ नीळा ऐसा शंकर शोभे उमावेलला. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी आरती ओवाळू भावार्थी ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव.
शंकरा.
देवी ते सागर मंथन पै केले त्या माझी अवचित हलाल सापडले ते त्वा असून प्राण प्रशान केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावार्थी ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. व्याघ्रांबर परिवार सुंदर मदनारी पंचाहन मनमोहन मुनिजन सुखकारी शतकोटीचे बीज वाचे उच्चारी रघुकुल तिलक रामदासा अंतरी. जय देव जय देव जय शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावार्थी ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. खाली लोटांगण वदीन चरण डोळ्यान पाहिन रूप प्रेमे आलिंगन आनंद भोजन भावे ओवाळील मने नमः. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमे तमेव विद्या धरं तमेव तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनेन श्रीजा पूजात्मना वा प्रसिद्धा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. आचरं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगळमूर्ती मोरया सदा सर्वदा योग तुझा घडावा
तुझे कारणी देह माझा उपेक्षू नको गुणवंता
पडावा. अनंता रघुनायका मागणे हे वासने राजुड चालवावे हृदय संतांसी सदा नमा. सत्कर्म उदय वै घालवावे सर्वामुखी मंगळ बोलवा. ज्या ज्या स्थली हे म्हणजाय माझे त्या त्या स्थली निद्र ज्या ठिकाणी तुझे सद्गुरु पावे. आकाशातं पतितं यथा गच्छन्ति सागरं सर्वदेव नमस्कारं केशव प्रति गच्छन्ति. यानि कानि च पापानि तानि तानि जन्मान्तरी तानि तानि प्रदक्षिणा पदे पदे श्री गणेशाय नमः.
तर आपण दाखवून घ्या, पाणी सोडून गेलो.
हम्म. देवाची.
त्याचे आंघोळ करावं लागेल ना. एक ब्लॉग जर नाही बघ, ते माहीत आता करू तर करा. बघा आता आमचा गणपती बाप्पा विराजमान झालेला आहे. आज गणेश चतुर्थी आहे आणि गणेश चतुर्थी निमित्त आज आमचा चौथा वर्ष आहे गणपती बाप्पाचा. ए
बाबा.
चला मोदकांची तयारी चालू आता. बघा आम्ही वरते स्वयंपाक बनवू. काय बाबी ठीक आहे ना?
चवली चवली काय कसं टाकायचं मला आता?
बस चला बघा तयारी करते. आता प्रियांका दामिनी आलेली आहे एकदम उजराला सगळा शिजल्या वल्यान नाही का बघा आता वरचा पहिला बनवायला लागेल ते. चला आता बघा संतावनेसने पुरा शेंगड झोडपून करला ठेवल्या त्या गणपतीला शिंगा. चला बघा आता चला आता सोनादान झालेलं आहे आमच्या गणपतीला.
आरती होली का?
आमचे कोकत होता ना शेंडा भारी बनले ना. बघा हाय काय दादा आमच्या घरे बाप्पा आलेला आहे. गणपती बाप्पा मोरया. बघा आमच्या घरे पाहुणे आल्यात, आमचे भाऊ वाघवेलचे. ये हमारा दोस्त है प्रभाकर पाटील, ये हमारा खास जिगरी दोस्त. यो ठोकाठोक करते था, येतो मखर बनवाला आता येतो
नाही त्यांनीच बनवले हो मकार.
महेंद्र सेठ
बाजूवाला हे हे विजय पाटील साहेब, बाय गाईत बाय गाईत.
बघा बाजूवाला गल्ली या या या. चला आता आमचे अध्यक्ष साहेब आलेले आहेत,
त्याचं चालू काय?
रवींद्र पाटील.
हा चालू आहे आता बरं घेऊन मोबाईल.
<laughs>